आपण पाहता N D T V Marathi, आपल्या सगळ्यांचं स्वागत. संध्याकाळचे सात वाजलेत आणि या विशेष रिपोर्टची सुरुवात करूयात मुंबईतल्या एका मोठ्या बातमीनं. मुंबईत सगळ्यात जास्त संख्याबळ आहे ते भारतीय जनता पक्षाचं. त्यामुळेच भाजपचा महापौर होणार अशी चर्चा सुरू झालेली असताना Eknath Shinde यांनी एक आग्रही भूमिका घेतली आहे. Eknath Shinde म्हणतायत महापौर महायुतीचाच होणार. याचाच अर्थ Eknath Shinde यांनी महापौर पदावरचा दावा सोडलेला नाही. शिंदेंच्या शिवसेनेला अडीच वर्षासाठी महापौर पद हवंय अशी सूत्रांची माहिती आहे. एकीकडे भाजप आणि शिंदे सेनेमधल्या घडामोडींना जोर आलेला असतानाच दुसरीकडे एका फोनची सुद्धा चर्चा आहे. मंडळी, कोणी केला फोन, कोणाला केला फोन, पाहूयात.
आता फोडाफोडीचा खेळ भाजप आणि शिंदे गटातच होणार, या दोन गटातच फोडाफोडी होणार आहे झाली तर. त्याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी मजा येणार आहे. त्याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी मजा येणार आहे.
संजय राऊत म्हणतात तसं खरंच महाराष्ट्रातल्या महापौर पदाच्या राजकारणात मजा येणार आहे. राज ठाकरेंच्या भाषेत सांगायचं तर मुंबई महानगरपालिकेच्या निकालाचा कॅरम असा काही फुटलाय की सगळ्यांनाच सगळ्यांची गरज लागणार आहे. भाजपची गाडी एकोणनव्वद पर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे भाजपला महापौर पदासाठी शिंदेंच्या एकोणतीस नगरसेवकांची गरज लागणार आहे. भाजप एकोणनव्वद, शिंदेंचे एकोणतीस म्हणजे एकशे अठरा. भाजप शिवसेना मिळून एकशे चौदाची मॅजिक फिगर गाठू शकतात. आता यामध्ये शिंदेंनी त्यांचे एकोणतीस नगरसेवक वांद्राच्या ताज लँड्स एंड्स हॉटेलमध्ये ठेवलेत. त्यामागे चर्चा काय रंगली आहे पहा. मुंबईचं महापौर पद अडीच वर्ष मिळावं अशी शिंदेंच्या शिवसेनेची मागणी आहे अशी सूत्रांची माहिती आहे. तसंच महापालिकेतल्या महत्त्वाच्या समित्या मिळाव्यात म्हणून Eknath Shinde भाजपवर दबावही आणतायत अशी ही चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यानंतर फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde अंतिम निर्णय घेतील अशी ही माहिती आहे. महापौर सोडत होत नाही तोपर्यंत कोणीच काही टोकाचं बोलू नका अशा सूचना भाजप पक्षश्रेष्ठींनी दिल्याचंही समजतंय. त्यामुळेच भाजपचे नेते म्हणतायत महापौर महायुतीचाच होईल.
बघा, या सगळ्या स्पेक्युलेशनला काही अर्थ नाही. भारतीय जनता पार्टी शिवसेना रिपाईची महायुती आहे. या महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढलो. या महायुतीमध्ये आम्ही दोनशे सत्तावीस जागा लढलो. त्यामध्ये एकशे अठरा जागा म्हणजे पूर्ण बहुमत, या बहुमतापेक्षा चार जागा जास्त ह्या आमच्या महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे महायुतीचा महापौर या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान होणार आहे.
आता विनाकारण संजय राऊत दिवा स्वप्न बघण्याचा प्रयत्न करतायत की मुंबईमध्ये उबाठा गटाचा महापौर होईल, मुंबईमध्ये काँग्रेसचा महापौर होईल, असं काहीही होणार नाही. तुम्ही राहुल गांधींना पंतप्रधान करायला निघाले होते, ते स्वप्न तुमचं पूर्ण झालं नाही. उद्धवजींना मुख्यमंत्री करायला निघाले होते, ते स्वप्न पूर्ण झाले नाही. मुंबईमध्ये महापौर हा महायुतीचाच होईल.
शिंदेंच्या शिवसेनेचे अपेक्षेपेक्षा कमी नगरसेवक निवडून आले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला चांगला स्ट्राईक रेट घेणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेचा महापालिका निवडणुकीतला स्ट्राईक रेट हा केवळ बत्तीस टक्के एवढाच राहिला. मात्र कमी नगरसेवक असूनही भाजपला महापौर पदासाठी शिंदेंची मदत लागणार आहे. त्यामुळे शिंदेंची शिवसेना दबाव आणतीये, तसंच अडीच वर्षांच्या महापौर पदाचीही मागणी करते.
यासाठी स्वतःच्या पद्धतीने प्रयत्न करतायत.
नाही नाही करू द्या ना. हे बघा
त्यांना मदत लागेल अन्य पक्षाची.
बघा मदत म्हणजे असं आहे की शिंदे भाजपचे नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करतात.
अशा वेळेस.
Eknath Shinde हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे भाजपलाही माहिती आहे.
हे बघा, मुंबईचा महापौर हा महायुतीचा होईल नक्की. Eknath Shinde साहेबांनी सांगितलंय की योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ. त्यांच्या निर्णयावर भरपूर काही अवलंबून आहे आणि त्याच्यासाठी काय बोलणी चालू आहे ही वरिष्ठ पातळीवर चालत असते, त्याची आम्हाला कल्पना नाही.
वो डिमांड हमारे पास तो आई नहीं है, लेकिन जब पार्लियामेंट्री बोर्ड बैठेगा तो Eknath Shinde जी भी उसमें है, हमारे समन्वय समिति में देवेंद्र जी, अजीत दादा, एकनाथ जी और हमारे अजीत दादा जी सब लोग बैठ कर निर्णय करेंगे.
जिस तरीके से आपने कहा कि पार्लियामेंट बोर्ड के pass अभी तक डिमांड आई नहीं है, मीडिया में आ जाती है, पार्लियामेंट्री बोर्ड तक।
नहीं, मीडिया का वो आ, कहना किसने डिमांड की, क्या डिमांड की, कुछ बात करना है तो Eknath Shinde जी माननीय देवेंद्र जी से बात करेंगे.
मुंबईच्या महापौर पदावरून घडामोडींना वेग आलेला असताना भाजपनं नगरसेवकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. पुढील आठ दिवस मुंबई बाहेर जाऊ नका असं भाजपनं एकोणनव्वद नगरसेवकांना सांगितलंय. मुंबईच्या महापौर पदावरनं आता भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेत शहकाटशहाचा खेळ रंगल्याची चर्चा आहे. असं असतानाच यामध्ये ट्विस्ट आणणारी आणखी एक जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. ती म्हणजे उद्धव ठाकरे दोन हजार सतराला भाजपनं केलेल्या मदतीची परतफेड करणार का? दोन हजार सतरा मध्ये एकसंध शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले चौऱ्याऐंशी आणि भाजपचे नगरसेवक होते ब्याऐंशी. त्याही वेळी भाजपला सत्ता स्थापन करणं शक्य असताना फडणवीसांनी विरोधात बसण्याचा निर्णय जाहीर केला. आता त्याचीच परतफेड उद्धव ठाकरे दोन हजार सव्वीस मध्ये करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यासाठी महापौर पदावरून मुख्यमंत्री फडणवीस आणि ठाकरेंमध्ये चर्चा सुरू असल्याचं सांगण्यात आलं. उद्धव ठाकरेंचे नगरसेवक गैरहजर राहून भाजपला सोयीस्कर भूमिका घेतील अशी ही चर्चा होती. ठाकरे बंधूंचे एकत्रित मिळून एकाहत्तर नगरसेवक गैरहजर राहिले तर सभागृहातील संख्या ही एकशे छप्पन्न होते. अशावेळी मॅजिक फिगर असेल अठ्याहत्तर. भाजपकडे एकोणनव्वद नगरसेवक असल्यानं भाजप ही मॅजिक फिगर सहज जिंकू शकेल असं सांगितलं जात होतं.
मात्र आता भाजप आणि ठाकरेंची शिवसेना दोघांनीही ही चर्चा फेटाळून लावली आहे.
राऊतसाहेब, आताच्या घडीची एक मोठी बातमी आहे. देवाभाऊंसोबत उद्धव ठाकरेंची चर्चा झाल्याचं सूत्रांकडनं कळतंय.
नाही नाही या सूत्रांमध्ये आम्ही विश्वास ठेवत नाही. नाही नाही या सूत्रांमध्ये आम्ही विश्वास ठेवत नाही.
दुसरीकडे कुठल्याही परिस्थितीत भाजप ठाकरेंना सोबत घेणार नसल्याची माहिती भाजपमधल्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. मात्र जोपर्यंत महापौर ठरत नाही तोपर्यंत पडद्यामागच्या घडामोडी अशाच जोरात सुरू राहणार. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.